कालचा हल्ला जो होता तो नक्कीच भाड हल्ला होता त्याच्या मागे कोण होत हे देखील आज सकाळी सिद्ध झालेलं आहे पाकिस्तान नर्जनी संघटना यामागं होती हे देखील पुराव्यानिशी सिद्ध झालंय जे मृत आहेत त्याच्यामधले चार महाराष्ट्रातले आहेत दोन डोंबोलीमधले आहेत आणि दोन पुण्यामधले आहेत नेपाळमधले देखील आणि आपल्या देशभरामध्ये आहेत मला असं वाटतं की या हल्ल्याला माननीय नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान आणि गृहमंत्री यांनी अतिशय संवेदनशीलपणे घेतलेला आहे या बा बॅड हल्ल्याचा निषेध करत असताना या सगळ्या मंडळींना अद्दलदेखील घडवली जाईल अशी शक्यता मला तरी वाटते आणि एवढं देशाला किंवा काश्मीरच्या भागाला एवढं स्वस्तात देखील पाकिस्ताननं घेऊन उपयोग असा नाही ज्या पद्धतीनं तो हल्ला केला निषेधार्थ जरी असलं तरी भविष्यामध्ये असा हल्ला होणार नाही अशा पद्धतीची दहशत आणि अद्दल पाकिस्तानच्या बाबतीमध्ये घडली पाहिजे हे माझं एक नागरिक म्हणून मत आहे जाऊ देव मला असं वाटतं की त्यांनी काय म्हणावं हा त्यांचा मुद्दा आहे पण अशा वेळी देशाने एकत्र आलं पाहिजे सगळ्या पक्षांनी एकत्र आलं पाहिजे हा फक्त काश्मीर किंवा श्रीनगरवरचा हल्ला नाही हा पूर्ण देशावरचा हल्ला आहे आणि देशभक्त जर स्वतःला आपण मानत असू राष्ट्रभक्त आपण जर स्वतःला समजत असू तर सगळ्यांनी नरेंद्र मोदी साहेबांच्या मागं अमित शहाच्या मागे उभं राहिलं पाहिजे जे काय राजकारण करायचे का ते आपण नक्की करू पण देशाच्या अशा संकटामध्ये अशा पद्धतीचं घाणेड राजकारण करणं हे अतिशय वाईट आहे आणि त्याचा पण मी निषेध करतो घोषित केलं पाहिजे नाही हा विषय नरेंद्र मोदी साहेब आंतरराष्ट्रीय स्तरावर मांडतील त्याच्यानंतरची ही भूमिका आहे पण माझं नागरिक म्हणून मंत्री म्हणून तर मत आहे शासन म्हणून तर मत आहे पण देशावर प्रेम करणारा आणि राष्ट्रावर प्रेम करणारा एक नागरिक म्हणून पाकिस्तानला अद्दल घडवलीच पाहिजे कारण जी काही ह्या सगळ्या परिस्थिती निर्माण करण्याची भूमिका पाकिस्तान दार्जिना संस्था घेत आहेत त्यांना देखील अद्दल घडली पाहिजे शेवटी पाकिस्तानवर बहिष्कार टाकणं पाकिस्तानला दहशतवादी जाहीर करणं हा आंतरराष्ट्रीय स्तरावरचा भाग आहे परंतु आपला देश म्हणून आपला भारत देश म्हणून भारत देशांच्या सैन्यामध्ये जी ताकद आहे ती जगातल्या कुठच्याही सैन्यामध्ये ताकद नाही तर या सगळ्या सैन्याचा उपयोग करून पाकिस्तानला अद्दल घडली पाहिजे असं समजणारा मी कार्यकर्ता आहे विशेष प्रयत्न कालपासूनच आम्ही सुरू केलेले आहेत शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या स्वतः संपर्कामध्ये आहेत देशाचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे स्वतः त्यांच्या संपर्कामध्ये आहेत आणि मला असं वाटतं की हल्ल्यामध्ये सफर झालेल्या किंवा तिथं पर्यटक म्हणून गेलेल्या लोकांना मदत करण्यासाठी हेल्पलाईन देखील सुरू झालेले आहेत आणि पूर्ण महाराष्ट्र सरकार महायुतीचं सरकार या सगळ्या परिस्थितीवर लक्ष ठेवणं ओके जम्मूला आपण आहात का तुम्ही आता कुठं आहात बर तुम्ही एकदम तिथे सुरक्षित आहात ना हा आणि तुम्ही इकडे कोणाशी संपर्क साधला तुम्ही टूर मधन गेला होता तु... हा तुम्ही किती लोक आहात मग वीस जण पूर्ण सुरक्षित आहात ना हा मग ती यादी मला जरा व्हॉट्सअपवर पाठवाल का वीस जणांची आणि मग तुमचं आता येण्याचं प्लॅनिंग कसं आहे हा तुम्ही तिथून तिथून कुठे निघणार तुम्ही हा बरं तिथे आता काही अडचण नाही ना तुम्हाला हा नाही ना ठीक आहे काय असेल, थे आतो फोर के का असेल थे करा ते आता साहेबांनी ज्या फोन केला त्यांना काय असेल ते अर्जंट कॉन्टॅक्ट करा हा ओके थँक्यू ते वीस लोक आहेत आणि ते अतिशय सुरक्षित आहेत आणि आपल्या इथे चार जण आहेत